नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रांजणगाव येथे आपण बघू शकता, सगळ्यात मोठी कामगार म्हणून समजली जाणारी रांजणगाव येथे आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राचे अं, माजी मुख्यमंत्री अं, त्यांनी अं, त्या काळामध्ये, सर्व काळामध्ये त्यांना चांगलं काम केलं. त्यांचा एक भाग म्हणून आज मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. आणि आपण बघू शकतो, आपल्या अं, ग्रामपंचायत सदस्य कैलास हिवळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर संपन्न होत आहे. अं, काय सांगाल?
खरं तर अ, हे रक्तदान शिबिर हे काही पहिलं वर्ष नाही. मागच्या अनेक वर्षापासून उद्धव साहेब मुख्यमंत्री, पक्षप्रमुख हे शिवसेनेचे, अ, अतिशय मागच्या दहा वर्षापासून या रांजणगावात प्रत्येक वर्षी रक्तदान होतं. आणि खरं तर अ, या रक्तदानाचा फायदा आपल्याला माहिती आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, ते आपण केलं पाहिजे. आणि ज्यावेळी कोरोना काळात रक्ताचा तुटवडा होता, रक्त मिळत नव्हतं, त्यावेळी सुद्धा उद्धव साहेबांचा वाढदिवस कोरोनाच्या त्या साथीच्या एकदम ज्यावेळेस अतिशय जोरात तीव्र साथ होती, त्यावेळेस उद्धव साहेबांचा वाढदिवस होता. आम्ही त्यावेळेस सुद्धा हे रक्तदान शिबिर घेतलं होतं आणि हे रक्तदान शिबिर प्रत्येक वर्षी होतं उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला. आता हल्ली रक्त कोणी देत नाही, रक्त फक्त शिवसैनिकच देऊ शकतं. शिवसैनिक रक्तही साठवता, रक्तही देता. आणि आजही त्या ताकदीने सगळे शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित आहे उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला.
हे अतिशय चांगला प- उपक्रम आम्ही दरवर्षी करतो आणि यापुढेही कायम वर्षी हे चालू राहील. आणि या निमित्तानं उद्धव साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पूर्ण शिवसेनेला पुन्हा एकदा भरभराटीचे दिवस एवढी प्रार्थना करतो आणि उद्धव साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आपल्या सोबत आहे अ, लायन अ, बँकेचे सोनू सर. सर, काय सांगा?
हा, नमस्कार. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, माजी मुख्यमंत्री आणि कोरोना काळामध्ये मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राचं काम अतिशय चांगल्या प्रकारे झालं. गरीब दुबळ्याची चांगल्या प्रकारे सेवा घडली आणि कोरोनाच्या काळात सर्वत्र बंद असताना शिवसेनेनं उद्धव साहेबांच्या सूचनेनं सर्वत्र महाराष्ट्रामध्ये भरभरून रक्त मिळालं आणि गरजू रुग्णांचे प्राण वाचले. आमचे मित्र कैलासभाऊ हिवाळे, ग्रामपंचायत सदस्य, विभाग प्रमुख शिवसेना, गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सातत्याने सामाजिक उपक्रम राबवित असतात आणि समाजाची सेवा करीत असतात. दररोज होणारे ऍक्सिडेंट, ऑपरेशन, महिलांच्या डिलिव्हऱ्या, अनेक कारणासाठी रोज रक्ताची प्रचंड गरज लागते आणि त्यांच्या सूचनेनुसार गरीब दुबळ्याला रक्त मिळतं. रक्तदान हे असं एक दान आहे, आपण दिलेलं दान चोवीस तासात भरून येतं. आपल्या रक्तावर सर्व तपासण्या मोफत होतात, स्वतःसाठी फ्री मिळतं, नातेवाईकाला सवलत मिळते. आणि कैलास भाऊनं सांगितलं, एखादा पेशंट गरीब आहे आणि त्याच्याकडे पैसे नाही, त्यालाही आपण फ्री देतो. आदरणीय उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन सर्वांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. जाताना सगळ्यांनी माझा नंबर घेऊन जा. महाराष्ट्रात तीनशे सत्याहत्तर रक्तपेढ्या आहे, पैकी तुमचा पेशंट कुठेही ऍडमिट असला, रात्री दोन वाजताही तुम्ही कॉल करू शकता. आणि कैलास भाऊ हिवाळे असेच सामाजिक काम करू अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.